खुनाचे गुन्ह्यातील मुख्य आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून 24 तासांच्या आत ताब्यात. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री महालक्ष्मी शुभम प्रल्हाद साळवे, वय 23 वर्षे, राहणार चिंचोली रमजान, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांचे मयत वडील श्री प्रल्हाद सोनाजी साळवे, राहणार चिंचोली रमजान, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर हे दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी तहसील कार्यालय कर्जत येथे कामावर गेल्यानंतर 2 दिवस घरी आले नव्हते. दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी मयत प्रल्हाद साळवे यांचे प्रेत खांडवी शिवार, कर्जत येथील इरिगेशनचे पत्र्याचे खोलीमध्ये मिळून आले होते. सदर मयतास आरोपी नामे जमली उर्फ संध्या गोरख भोसले व धन्या उर्फ धनंजय रजाकार काळे, दोन्ही रा. चिंचोली रमजान, ता. कर्जत यांनी जीवे ठार मारलेबाबत मिरजगाम पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 246/2025 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103 1 3 5 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी जमली उर्फ संध्या गोरख भोसले हिस यापूर्वी अटक करण्यात आलेले असून गुन्ह्यातील मुख्य आरोपी गुन्हा केल्यापासून पसार झालेला होता. सदर गुन्हा घडल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी घटनाठिकाणी भेट देऊन घटनाठिकाणची पाहणी करून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार रमेश गांगर्डे, गणेश लबडे, हद घोडके, लक्ष्मण खोकले, फुरकान शेख, भीमराज खरसे, श्याम जाधव, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब गुंजाळ, प्रकाश मांडगे, अमोल आजबे, मनोज साखरे, प्रशांत राठोड, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेणेबाबत सूचना व मार्गदर्शन करून रवाना केले. वरील पथक आरोपीची माहिती काढत असताना सदरचा आरोपी हा कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करत असल्याची माहिती प्राप्त झाली. पथक गोपनीय बातमीदार व व्यावसायिक कौशल्याचे आधारे आरोपीची माहिती काढत असताना सदर आरोपी हा श्रीगोंदा परिसरामध्ये असल्याची माहिती प्राप्त झाली. दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी पथकाने श्रीगोंदा परिसरामध्ये सापळा रचून आरोपी नामे धन्या उर्फ धनंजय राजेकर काळे, वय 19 वर्षे, राहणार रमजान चिंचोली, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन त्याचेकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने त्याची बहीण आरोपी जमली उर्फ संध्या गोरख भोसले व मयत प्रल्हाद साळवे यांचेमध्ये विवाहबाह्य संबंध असून त्या दोघांनी मयताकडे पैशाची मागणी केली असता मयताने त्यांना पैसे दिले नाही याचा राग येऊन त्यांनी मयताचा खून केल्याची कबुली दिली आहे.
ताब्यातील आरोपी नामे धन्या उर्फ धनंजय राजेकर काळे, वय 19 वर्षे, राहणार रमजान चिंचोली, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यास मिरजगाम पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 246/2025 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1), 3, 5 प्रमाणे गुन्ह्याचे तपासकामी मिरजगाम पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास मिरजगाम पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. लोकनायक न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी.